मकर संक्रांतीच्या सणानिमित्त भगवंत मंदिर परिसरात गर्दीचा फायदा घेऊन चोरी करणाऱ्या महिला बार्शी शहर पोलिसांकडून तात्काळ अटक करून सर्व मुद्देमाल हस्तगत. दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास महाद्वार चौकातील कमानीजवळ बार्शी येथे अज्ञात चोरट्यांनी फिर्यादी नामे रुपाली सोमनाथ ढवळे, वय वर्ष एक्केचाळीस, राहणार मंगळवार पेठ, उत्तरेश्वर मंदिर शेजारी यांच्या पर्समधील तीस हजार रुपये किमतीचे एकूण सहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे काळे मण्यातील गंठण, त्यात तीन ग्रॅम वजनाचे सोन्याचे पदक व तीन ग्रॅम वजनाचे सोन्याचे जोंधळ मणी, तसेच अनिता मारुती माने, राहणार कतले प्लॉट, कॅन्सर हॉस्पिटलजवळ, आगळगाव रोड, बार्शी यांचे रोख रक्कम सतराशे रुपये, अंजली गणेश साखरे, राहणार पाण्याच्या टाकीजवळ, सुभाषनगर, बार्शी यांचे तीन हजार रुपये किमतीचा Samsung Galaxy mobile, Nitin Atul Mane, Rana Thombare गिरणी जवळ, बार्शी यांचा चार हजार रुपये किमतीचा रेडमी प्राईम कंपनीचा मोबाईल हँडसेट यांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी घेऊन गेले होते. सदर बातमी गोपनीय बातमीदारामार्फत पोलिसांना मिळाली असता बार्शी एस टी स्टँडजवळ तीन संशयित महिला आढळून आल्या होत्या. त्यांची पोलिसांनी चौकशी केली असता सदर गुन्ह्यातील चोरून घेऊन गेलेला मुद्देमाल त्यांच्याजवळ आढळून आला. यामध्ये आरोपी महिलांची नावे अश्विनी बाबा शिंदे, चंदामाई उत्तम शिंदे वय त्रेचाळीस वर्ष, अक्काबाई भावड्या शिंदे वय पन्नास वर्ष, सर्व राहणार भोकरवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. वरील त्यांच्याकडून अडोतीस हजार रुपये किमतीचा सर्व मुद्देमाल तात्काळ हस्तगत करून त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलाय. पुढील तपास police head constable Balkrishna Dabade करीत आहेत. सदरील कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सर देशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर, सोलापूर उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय श्री जालिंदर नारकुल, सोलापूर पोलीस निरीक्षक माननीय श्री संतोष गिरी गोसावी त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री ज्ञानेश्वर उदार, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दिलीप ढेरे, पोलीस उपनिरीक्षक श्री महेश गळकटे, police head constable Riyaz Shaikh, Shailesh Chougule, Manish Pawar, police constable Sachin Nitinath, Rohit Bagal, Ankush Jadhav, Sharad Waghmode, Pralhad Akolwar, Avinash Pawar, Rahul Udar, Dhanraj Fattepure, Mohan Kadam, Sachin Ankush, cyber police ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल रतन जाधव यांनी सदरील कामगिरी पार पाडली. Bureau report, Barshi, Solapur.